नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, सध्या गिरणी कामगारांमध्ये जी एक प्रमुख मागणी आहे की मुंबईमध्ये आम्हाला घर मिळावं किंवा मुंबईमध्ये घर मिळावं, माफक दरात मिळावं आणि तेही लवकरात लवकर मिळावं, ही नक्कीच सर्व नाही म्हणणार परंतु बहुतांश गिरणी कामगारांची मागणी आहे. आणि हिला बगल देण्यासाठी म्हणा किंवा ह्या मागणीला कमजोर करण्यासाठी काही संस्था, काही संघटना आपल्याला काम करताना पाहायला मिळते. आणि जर या संस्था, संघटना यांच्या पाठून जाऊन आपण जर मुंबईच्या बाहेर घर मान्य करणार असू तर नक्कीच तो या 42 वर्षाच्या संघर्षाचा अपमान ठरेल. आपल्या घरातील कोणी व्यक्तीने गिरणीमध्ये गाळलेल्या घामाचा तो अपमान आहे. त्यामुळे नक्कीच मी सर्व गिरणी कामगारांना एक विनंती करेन की आपण यशाच्या खूप जवळ आहोत. कारण सध्या जी आपण एक लोकांमध्ये भावना निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे की फक्त आणि फक्त गिरणी कामगार म्हणून एकत्र या, ना कोणता नेता, ना कोणती संघटना, ना कोणता पक्ष. जर एकत्रित लढायचं आहे तर प्रत्येकांनी फक्त आणि फक्त गिरणी कामगार आहे म्हणून एकत्रित या. ह्या लढ्याला कुठेतरी आपली चांगली गती मिळते म्हणा किंवा चांगला प्रतिसाद मिळतो आणि त्यामुळे काही लोक प्रयत्न करतायत की यांची मागणी जर मुंबईमध्ये घर असेल तर आपल्याला बाहेर चालेल म्हणून पण मागणी करू आणि त्या लढ्याला कुठेतरी विभागू की म्हणा किंवा कुठेतरी कमजोर करू. परंतु माझी सर्व गिरणी कामगारांना विनंती आहे, आपण नक्कीच यशाच्या जवळ आहोत. जर ही आपली एकजूट फक्त आणि फक्त गिरणी कामगार म्हणून कायम राहिली तर नक्कीच येणाऱ्या काळात आपल्याला मुंबईमध्ये घरं प्रशासनाला किंवा शासनाला द्यावीच लागतील. जर प्रशासनाकडे जागा नसेल तर प्रशासनाने आमच्या गिरणीच्या जागांचं झालं काय याचं उत्तर पहिलं द्यावं. आणि दुसरीकडे जर जागा त्या नसतीलच तर आम्ही दाखवतो की मुंबईमध्ये कुठे कुठे किती किती एकरचे, शेकडो शेकडो एकरचे प्लॉट खाली आहेत जिथे गिरणी कामगारांसाठी नक्कीच घरं उभारली जाऊ शकतात. आम्ही लिस्ट देतो त्याची, परंतु जर प्रशासनाला द्यायचं आहे की नाही ते पहिल्यांदा प्रशासनाने कबूल करावं. आणि आता गिरणी कामगारांनी वैयक्तिक मागणी न करता आम्ही जे काय गिरणी कामगार आहोत 1.5 ते 1.75 लाख, त्यांचे उरलेले जी गिरणी कामगार आहेत त्यातली त्या सर्वांना एकत्रित घराचा निर्णय करा आणि नंतर घरं द्या. पहिल्यांदा तुम्ही कुठे देणार गिरणी कामगारांना घरं आणि कधीपर्यंत देणार याचा निर्णय पहिल्यांदा करा. मिळताना ठीक आहे, थोडं पाठीपुढे 5-6 महिने वर्षभराचा पाठीपुढे होऊ शकतो, चालेल, परंतु आमच्या 1.75 लाख गिरणी कामगारांना घरं कुठे देणार आणि कधी देणार याची पहिल्यांदा स्पष्टता सरकारने करायची. झाले का आम्ही काही नेत्यांच्या, काही लोकांच्या पाठून जाऊन, काही संघटनांच्या पाठून जाऊन ते सांगतील ते खरं मानत चाललोय.
आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य गिरणी कामगार आता असं झालं की जास्त गिरणी कामगार हे खेडेगावात राहणारे आहेत आणि त्याच्यामुळे मुंबईला ज्या मीटिंग होतात आणि त्याच्यावर ते विश्वास ठेवतात की चाललंय काम, होईल, भेटेल. परंतु नक्कीच आता प्रत्येक गिरणी कामगार आणि वारसदारांना याची सत्यता पडताळण्याची गरज आहे की आपण ज्याच्याबरोबर चाललोय, ज्याला समर्थन करतोय, तो नेमकं आपल्यासाठी काम करतोय की स्वतःसाठी काम करतोय, ह्या गोष्टीचाही विचार व्हावा. कारण गिरणी कामगार, माझं हे स्पष्ट मत आहे, मी हे वैयक्तिक मत मांडतोय की गिरणी कामगार हा विषय काही लोकांसाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे आणि त्याच्यामुळे जेवढा हा विषय चालू राहील तेवढे नक्कीच त्यांना ती सोन्याची अंडी मिळत राहतील. म्हणून काही लोकांना विषय संपवायचा नाही आहे. आणि अशा लोकांना जर आपण समर्थन करत असू तर नक्कीच आपण स्वतः स्वतःवर अन्याय करतोय. ह्या गोष्टीची जाणीव गिरणी कामगार किंवा वारसदार यांनी करून घेणं गरजेचं आहे. इतक्या वर्षाचा संघर्ष चालू आहे आणि तरी जर त्याच्यामध्ये आम्हाला यश भेटत नसेल तर त्याची कारणंही शोधण्याची गरज आहे. मी गिरणी कामगारांना हात जोडून विनंती करतो की आपण फक्त आणि फक्त जर गिरणी कामगार म्हणून एकत्रित आलो तर येणारा काळ हा आपलाच असेल, एवढं मात्र लक्षात ठेवा.